29 Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. नीरज मन्ने, घाटंजी शहर प्रतिनिधी. घाटंजी नगर परिषदेच्या शाळा घेत आहे उंच भरारी. नगर परिषद डिजिटल शाळा. गत वर्षात घाटंजी नगर परिषद शाळांनी उंच भरारी घेण्याचे काम जोमात सुरू ठेवले आहे. त्यात त्यांना पालकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. खाजगी शाळांचे वाढते प्रभाव व भरपूर महागडी फीज भरता भरता पालकांचा दमछाक होतो. परंतु आता नगरपरिषद शाळांमध्ये वाढती प्रगती बघून पालक नगरपरिषद शाळांकडे वळताना दिसत आहे. त्यांचे मुख्य कारण एक नाही तर अनेक आहेत. त्यामध्ये शाळेच्या प्रत्येक वर्गखोल्यात 64 इंची TV panel बसवले आहेत. सोबतच वायफाय सुविधा, संगणक शिक्षण, उत्कृष्ट बैठक व्यवस्था, ॲरोचे पाणी, मुबलक प्रमाणात क्रीडा साहित्य उपलब्ध, तसेच प्रत्येक वर्गात व पूर्ण शाळेच्या प्रांगणात CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. त्यामुळे पालकांचा कल नगरपरिषद शाळांकडे वळत आहे. मुख्य अधिकारी राजू खोडके यांच्या संकल्पनेतून शिक्षक व अधिकारी यांचा गट प्रत्येक वार्डात फिरून शाळेच्या बदललेल्या स्वरूपाविषयी पालकांना माहिती देत आहे. पालकांकडून भेटत असलेल्या सकारात्मक प्रतिसाद ऊर्जादायी असल्याने मत प्रशासन अधिकारी गजानन बंडीवार यांनी व्यक्त केले. शिक्षणात होत असलेले नाविन्यपूर्ण बदल नगरपरिषदचे शिक्षक विविध कार्यशाळा व परिसंवादातून स्वीकारत स्वतःला त्याप्रमाणे घडवून घेत विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगात टिकवण्यासाठी सक्षम असल्याचे मत यावेळी केंद्र समन्वयक रुपेश कावलकर यांनी व्यक्त केले. सर्व भौतिक सुविधा व प्रत्येक वर्गात एक शिक्षक याप्रमाणे शिक्षक उपलब्ध असून जास्तीत जास्त पालकांनी आपल्या पाल्यांना नगर परिषद शाळेत दर्जेदार शिक्षणासाठी टाकावे, असे आवाहन नगर परिषद शिक्षक व कर्मचारी वृंद यांनी केले आहे.